आपण स्वतः मालक बनलं पाहिजे, प्रत्येकाने स्वतः मालक बनलं पाहिजे. आणि कोणताही व्यवसाय हा छोटा नसतो, तो डिपेंड असतो प्रत्येकाच्या करण्याच्या कलेवर. प्रत्येक माणूस किती कला देऊन, किती आत्मसात करून तो व्यवसाय करतोय, त्याच्यावर त्याचा व्यवसाय करण्याचा हे डिपेंड असतो.
नमस्कार युवकांनो, ग्रेट सह्याद्रीच्या भन्नाट परिवारामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध आयुष इंडस्ट्रीज या नावाने चालत असलेल्या पत्रा तयार करण्याच्या कारखान्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया.
नमस्कार सर.
नमस्कार,
सर, मला सर्वप्रथम आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव विठ्ठल भास्कर बोरचटे, राहणार नारायणगाव. कंपनीचा ॲड्रेस मुक्ताई धाब्या शेजारी, पुणा नाशिक हायवे, नारायणगाव.
सर, आपलं शिक्षण काय आहे सर?
माझं शिक्षण एम एस सी आहे, M S C organic.
मग आपण ह्या क्षेत्राकडे कसे काय वळाला?
पहिल्यापासून मॅन्युफॅक्चरिंगची आवड असल्यामुळं या क्षेत्रामध्ये मी बी एस सी झाल्याच्या नंतर सुद्धा ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर मग तिकडं गेल्यापासून जी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जी आवड, जी माहिती कलेक्शनला सुरुवात केल्याच्या नंतर हे फील्ड एक आत्मसात करून घेतलं.
तर सर, मला आता या व्यवसायाचं प्रोडक्शन कसं केलं जातं, आपलं स्टार्टिंग टू इंडियाबद्दल एक माहिती द्या.
बरं, आपण सुरुवातीला रॉ मटेरियल परचेस करतो, पुणा किंवा मुंबईवरून आपण रॉ मटेरियल परचेस करतो, जिकडनं आपल्याला रेटच्या बाबतीमध्ये एक व्यवस्थित रेट मिळतील आणि जे आपण पुढं कस्टमरला आपल्याला ते रेट व्यवस्थित देता येतील, या हिशोबाने पुणा आणि मुंबई या दोन ठिकाणावरनं आपण मटेरियल सध्या परचेस करतोय. त्याच्यानंतर रॉ मटेरियल आल्याच्या नंतर याची प्रोसेसिंग अशी आहे, कच्चं रॉ मटेरियल येतं आपल्याकडे रोल टाईपमध्ये येतात, पाच पाच सहा सहा टनाचं एक वेट असतं एका एका रोलचं, ते कलरमध्ये आपण वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल करतो. त्याच्यानंतर ते आणल्याच्या नंतर आपण सुरुवातीला रोल डिकॉयलरमध्ये टाकतो, डी क्रेनच्या साह्याने. जवळपास साडेसात ते आठ टनाचा क्रेन आहे आपला, त्याची कॅपॅसिटी जास्त आहे. तो क्रेनला फीडअप केल्याच्या नंतर तो रोल व्यवस्थित पद्धतीने हँडल करून ओपन करून तो रोल पुढं मशनीमध्ये घातला जातो रोलमध्ये, आणि मग त्याच्यानंतर पुढं step by step step by step पत्रा मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस चालू होऊन जाते. तर स्टार्ट टू एंडपर्यंत आपल्याला एंडपासून टू फ्रंटपर्यंत यायचं असतं या प्रोसेसमध्ये आणि तिथपासून एक कटरपर्यंत येतोपर्यंत तो पत्रा एकदम फिनिश गुडमध्ये तयार झालेला असतो. ज्या साईजमध्ये म्हणजे कस्टमरची जी साईज असेल आपल्याला, आता शक्यतो शेतकरी वगैरे हे इंचामध्ये म्हटलं तरी पत्रे लागतात त्यांना.
सर आपण
दुकानामध्ये वगैरे ते एकदम प्रॉपर साईजमध्ये बारा फूट, चौदा फूट, अठरा फूट या साईजमध्ये दुकानामध्ये तयार केले रेडीमेड असतात. पण इथं कस्टमरला त्यांच्या चॉईसवर आणि लागेल तेवढ्या साईजमध्ये लांबीमध्ये आपण तयार करून देतो. त्यानंतर इथं आपण कस्टमरची गाडी वगैरे लोड करतो.
तर सर आता जर आपल्याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे तर या व्यवसायाबद्दल म्हणजे या व्यवसाय सुरू करताना आपल्याला कशी सुरुवात केली पाहिजे, माहिती कशी मिळवली पाहिजे आणि या व्यवसायाबद्दल कोणकोणती साधन सामग्री लागते?
बरोबर. आता सध्या प्रत्येक व्यवसायाबद्दलची माहिती आपल्याला इंटरनेटवर किंवा पुस्तकांच्या माध्यमातून, शक्यतो पुस्तकं जवळपास कोणी वाचत नाही नाहीत लवकर, पण ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला याची माहिती मिळून जाते. त्याच्याबद्दल प्रॉपर गायडन्सवाला आपल्याला माणूस निवडणं हे पण त्याच्यासाठी अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्याची प्रोसेस, त्याच्यासाठी लागणारा खर्च, ह्या सगळ्याचं एकदम हे करणं, अभ्यास करणं हे गरजेचं आहे.
आता आपण ह्या मशिनरी कुठून आणल्यात आता सर?
आता ह्या मशिनरी आम्ही जवळ गुजरातमधनं आणलेल्या आहे, गुजरात राजकोटमधनं. तिथं मॅन्युफॅक्चरिंग होतं या मशिनरींचं आणि तिथं आपण मॅन्युफॅक्चरिंग करून या मशिनरी आणलेल्या आहे.
तर आपलं हे जे संपूर्ण स्ट्रक्चर आहे, ह्या मशिनरी किंवा हे शेड, हा व्यवसाय संपूर्ण सुरुवात करायला किती भांडवल लागतं?
सुरुवातीला मशीनची कॉस्टिंग जवळपास पंचावन्न ते साठ लाखाच्या आसपास मशीनची कॉस्टिंग जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रॉ मटेरियल. रॉ मटेरियलसाठी आपण जेवढे जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढं रॉ मटेरियल जरी घेतलं तरी त्याच्यामध्ये कमीच असतं साहेब त्याच्यामध्ये.
कमीच असतं. आणि आता आपलं ह्या आपला जो हा बिझनेस आहे याचं एका दिवसात किती उत्पादन केलं जातं इथं?
आता मशीनची कॅपॅसिटी एका तासाला जवळपास तीस टन, तीन टनाची कॅपॅसिटी पर हवर, म्हणजे एका तासाला तीन टन काढायची कॅपॅसिटी आहे. त्यानुसार आपण जसे शेतकऱ्याची जेवढी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीमध्ये आपण त्यांना तयार करून त्या त्या देऊ.
देऊ शकतो. तरी आपल्या इथं साधारणतः रोज किती टन माल तयार केला जातो?
रोज आपण कमीत कमी तीन ते चार टनापर्यंत आपण त्याचे तयार करतो मटेरियल.
तयार करतो माल. आणि कारखान्याचं कामासाठी आता किती लेबर आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे सध्या कारखान्याच्या कामासाठी तीन ते चार लेबर आहेत आता सध्या.
चार लेबर. कारखान्याचं काम हे दिवसभर सुरू असतं का शिफ्टमध्ये करतो आपण?
कारखान्याचं काम सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत कारखान्याचं काम चालू असतं. आपलं सध्या एका शिफ्टमध्ये काम चालू असतं.
सर आता या व्यवसायासाठी जो कच्चा माल लागतो आपल्याला तो आपण कुठून आणतो आणि आपला तिथून आणण्यापर्यंत इथं म्हणजे एक्सपोर्टिंग सगळं काय खर्च होतो त्याला?
बरं बरं आपण कच्चा माल पुणा आणि मुंबई या दोन ठिकाणावरून आणतो. पुण्याला एक मॅन्युफॅक्चरिंग कच्च्या मालाचं स्वतः प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि मुंबईला एक त्यांचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. तर आपण दोन्हीकडचे आपण सुरुवातीचे रेट घेतो, कच्च्या मालाचे रेट. जिकडे आपल्याला एक दोन रुपयांनी फायदा होईल ह्या हिशोबामध्ये आपण तिकडनं रेट मटेरियल उचलतो, तिकडनं आपण कच्चा मटेरियल उचलतो.
तिकडनं माल आणतो आपण.
मग तिकडनं आणल्याच्या नंतर आता मुंबईवरून आणायचं असेल तरी कमीत कमी दीड ते दोन रुपये पर के जी मागं आपल्याला खर्च असतो. पुण्यावरून आणायचं असेल तर एक रुपयापर्यंत आपल्याला त्याच्या के जी मागं खर्च येतो.
तुम्ही या व्यवसायाची मार्केटिंग कशा पद्धतीने करता आता तरी?
बरं, ह्या व्यवसायाची मार्केटिंग मार्केटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही लोकांना किती क्वालिटीचं मटेरियल देताय याच्यावर तुमची प्रायोरिटी म्हणजे फर्स्ट प्रायोरिटीमध्ये तुमची मार्केटिंग तिथनं चालू होते. जो आलेला कस्टमर आहे त्याला त्याचं समाधानकारक जर तुम्ही जर त्याला जर मटेरियल दिलं तर तो सगळ्यात मोठा आपला मार्केटिंगवाला माणूस असतो. दुसरी गोष्ट फ्लेक्स वगैरे लावणे, त्याच्यानंतर जे आपले ॲडव्हर्टायझिंगवाले वगैरे आहेत, ऑनलाईन मार्केटिंगवाले वगैरे आहेत, या सर्वांच्या थ्रू आम्ही हे केलेलं आहे, मार्केटिंगचं प्रोसेस चालू केलेली आहे.
आता या व्यवसायातून आपल्याला महिन्याकाठी खर्च वगळता किती नफा शिल्लक राहतो?
नफा म्हणण्यापेक्षा आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे, त्याच्यानंतर लाईट बिल आला, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लेबरचे पगार आले, हे सगळ्या गोष्टी वगैरे वगळता आपल्याला लाख ते सव्वा लाखाच्या दरम्यान आपल्याला याच्यामधून नफा मिळवता येतो.
हो.
हा अतिशय एकदम सुंदर असा व्यवसाय आहे की ज्याच्यामुळं आपण एक स्वतः पण व्यवसाय करू शकतो आणि बाकीच्यांना पण रोजगार आपण मिळवून द्यायची संधी या क्षेत्रामध्ये आपण तयार करू शकतो.
आणि सर, आता आजकाल काय आलंय, जे सुशिक्षित तरुण आहे आजकाल त्यांना अं, नोकऱ्या भेटत नाही, अक्षरशः अशी परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर.
तर तुम्ही ह्या सुशिक्षित तरुणांना काय संदेश द्याल?
नाही, सध्याच्या काळामध्ये नोकरी हा एक जो ठराविक हे म्हणजे आपण एक नोकरी जे बोलतो ना ते ठराविक काळापुरतं मर्यादित राहिलेले, एक फक्त दडपणशाही किंवा काय ह्या ह्यासारखं आहे.
हां.
म्हणजे व्यवसाय केल्याच्या नंतर आहे ना, प्रत्येक माझं तर हे मत आहे की प्रत्येक तरुणाने कोणत्या ना कोणत्या पद्धतीचा छोटा असो किंवा मोठा असो हा प्रत्येकाने व्यवसाय करायलाच पाहिजे. नोकरी ही विशिष्ट काळापुरती आणि आपण बॉसच्या दडपणाखाली राहतो. ते जोपर्यंत म्हणतील तोपर्यंत आपण काम करायचं, ते जोपर्यंत म्हणतील तोपर्यंत आपण तेवढ्या पगारामध्ये काम करायचं. तसं व्यवसायामध्ये ना आपण त्याच्यापेक्षा पण डबल काम करू शकतो, त्याच्यापेक्षा पण डबल नफा मिळू शकतो आणि आपण करता करता व्यवसाय करता करता आपण बाकीच्यांनाही त्याच्यामध्ये समाविष्ट करून त्यांचे पण रोजगार आपण त्यांना मिळवून देऊ शकतो. पण स्वतः मालक बनलं पाहिजे, प्रत्येकाने स्वतः मालक बनलं पाहिजे. आणि कोणताही व्यवसाय हा छोटा नसतो, तो डिपेंड असतो प्रत्येकाच्या करण्याच्या कलेवर. प्रत्येक माणूस किती कला देऊन किती आत्मसात करून तो व्यवसाय करतोय त्याच्यावर त्याचा व्यवसाय करण्याचा हे डिपेंड असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तरुणाच्या म्हणजे प्रत्येक तरुणांच्या मनामध्ये काही काहींच्या ही शंका असते की आपण केलेला व्यवसाय हा सक्सेस होईलच किंवा नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट असते.
हो.
कोणताही व्यवसाय हा साहेब लॉस जात नाही, आपण किती करतोय हे त्याच्यावर डिपेंड असतं. कारण कोणतीही गोष्ट करायच्या आधी आपण परिपूर्ण त्याची माहिती घेतल्याच्या नंतर जर त्या क्षेत्रामध्ये जर आपण उतरलो तर शंभर टक्के माझा असा विश्वास आहे की कोणताही व्यवसाय हा लॉस नसतो.